या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापुरातील विडी घरकुल परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जुना विडी घरकुल येथील एका रेडीमेड कापड कारखान्यात तीस वर्षीय मालकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. मृत व्यक्तीचे नाव लोकेश अनिल बिर्रू, वय तीस, राहणार I group, जुना विडी घरकुल, सोलापूर असे आहे. लोकेश यांनी राहत्या घरापासून काही मीटर अंतरावर असलेल्या स्वतःच्या कापड कारखान्यात पंख्याला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. लोकेश अनिल बिर्रू यांनी आत्महत्या का केली यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. लोकेश यांच्या पश्चात आई, वडील आणि एक भाऊ असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an